नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आता बघा थोडं थोडं असं गरम व्हायला लागले म्हणून म्हणलं थंडगार अशी kulfi बनवाव. तर मी आज बनवते pista kulfi. इथे मी दूध घेतले बघा अर्धा लिटर आणि गरम करायला ठेवले. दूध आपल्याला चांगलं खळखळून शिजवून घ्यायचं, मस्त असं घट्टपणे होतं. इथं बघा दूध मी असं शिजवून घेतलं हलकंसं. आणि इथं बघा मी पिस्ता आणि इलायची केसर मिक्सरला असं बारीक करून घेतलंय. आणि इथं बघा मी या चमच्यानी 2 चमचे साखर घेतले. तुम्हाला गोड कसं आवडतं तसं साखर घ्या. आणि इथे मिल्क पावडर घेतली मी. आता आपल्याला दूध अजून चांगलं हलकंसं असं जाडसर होतं शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला गोड खायला आवडतं का? मला तर लय आवडतं रात्री जेवण केल्याच्या नंतर. हे बघा दूध बी किती मस्त असं कलर आलाय बघा पिस्त्याचा आणि इलायचीचा. आणि दूध बी असं अर्ध करून घेतले घट्टसं. हे बघा आता गॅस बंद करायचा आणि दूधला पुरा आपण थंड होऊ देऊ. हे बघा थंड झालं आता दूध आपलं कुल्फीचं. आता इथे मी असं भांडं घेतलंय, तुमच्याकडे असे लहान गिलास असले का गिलासात पण तुम्ही kulfi बनवू शकता. आता बघा ह्याच्यात वत्ती मी भांड्यामध्ये. हे बघा मी असं सगळं भांड्यामध्ये टाकून घेतले कुल्फ्यांचं. आता याला मी वरून ढाकण लावते एकदम असं गच्च. आणि याला मी रातभर ठेवणार आहे फ्रीजमध्ये. हे बघा सगळं मी असे ढाकणं लावून घेतलेत आणि आता मी रातभर फ्रीजरमध्ये याला ठेवणार आहे kulfi जमायला. हे बघा kulfi मी आता बाहेर काढून घेतली आहे. इथं पाणी घेतले, पाण्यामध्ये ठेवते यांना थोडा वेळ. हे बघा आता मी काढून घेते. हे बघा किती मस्त आपल्या कुल्फ्या बनल्या, छोट्या छोट्या लहान लहान एकदम. आता ह्याच्यावर मी टाकणार आहे बघा ड्रायफ्रूट आहे, हे असं बारीक करून घेतले, काजू बदाम पिस्ता. आता मी बाकीची अशी काढून घेते. हे बघा दुसरी पण अशीच काढून घेतली मी. आता याच्यावर पण टाकते. तयार आहे आपली pista kulfi. Video आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.